सद्गद झाला उमापती. आणि त्या राजाची तपश्चर्या पाहून आणि शंकराचं मन सुद्धा द्रवलं. आणि काय म्हणाले शिव भगवान? सदवर ध्यावया तया प्रती हिमाचळी प्रगटला. आणि शिव भगवान पंचमुखी महादेव त्या ठिकाणी प्रगट झाले त्याच्या समोर. कपाटी सदा भक्त देखता नयनी. आणि त्या भक्ताला पाहिल्याबरोबर आनंदोनिया शूळपाणी, भगवंताला आनंद झाला. गळा मिठी घालोनी सावध करी तयाशी. आणि उचलून उभा केला आणि गेला, त्याला आलिंगन दिला, गळा मिठी दिली. विलोकिता पंचवदन करिता झाला प्रेमे नमन चरण दृढ धरोनी. आणि भगवंताने मिठी मारलेलं पाहिलं आणि पायावर डोकं ठेवलं आणि मिठी मारली भगवंताला पुन्हा. हे शिवे हृदयी जाणोनी करी धरोनी उठविला. आणि हाताला धरून.